शहरात आत्महत्या करण्याच्या तीन घटना घडल्या आहेत. विजापूर रोड परिसरातील रमाई नगरात एका तरुणीने विषारी गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. दोघांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. मजरेवाडी परिसरातील दीक्षित नगरात एका तरुणाने पंख्याच्या हुकाला ओढणीने गळफास घेऊन तर बार्शी रस्त्यावरील नंदीमठ नगरात एकाने लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पहिल्या घटनेत अज्ञात कारणातून विजापूर रोड परिसरातील रमाई नगरात तरुणीने सोमवारी दुपारी एक वाजता कोणत्या तरी गोळ्या खाल्ल्याने तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रगती आकाश बनसोडे वय सत्तावीस असे तरुणीचे नाव आहे. सोमवारी दुपारी प्रगती राहत्या घरात असताना तिने अज्ञात कारणातून कोणत्या तरी गोळ्या खाल्ल्याने तिला त्रास होऊ लागला. तिला मंगळवारी सकाळी दहा वाजता आई लक्ष्मी गायकवाड यांनी उपचारास दाखल केले आहे. दुसऱ्या घटनेत मंगळवारी सकाळी सहा वाजता अहमद हा राहत्या घराच्या खोलीत अज्ञात कारणातून पंख्याच्या हुकाला ओढणीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. ही बाब लक्षात आल्यानंतर नातेवाईकांनी त्याची गळफासातून सोडवणूक करून M I D C police ठाण्यातील हवालदार शेख यांनी उपचारास दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच तो मृत पावल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. तिसऱ्या घटनेत बार्शी रस्त्यावरील नंदीमठ नगरात अज्ञात कारणातून व्यक्तीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार सोमवारी सायंकाळी सात वाजता उघडकीस आला. संतोष अर्जुन घुले वय अठ्ठेचाळीस, राहणार नंदीमठ नगर सोलापूर असे व्यक्तीचे नाव आहे. संतोष यांनी राहत्या घरातील लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आला. ही बाब लक्षात येताच हवालदार रुपनर यांनी बेशुद्ध अवस्थेत रात्री सव्वा आठच्या सुमारास शासकीय रुग्णालयात उपचारास दाखल केले, परंतु उपचारापूर्वी तो मृत पावल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या तीनही घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.